दादा, आपली जी गाडी बिंजोडला पलते ती कुणाच्या नावाने पलते?
आई गावदेवी प्रसन्न कैलासवासी किशोर विष्णुशेठ पाटील पडलेगाव, कुमारी प्रसिद्धी सिद्धार्थ पाटील आयरेगाव आणि कुमार अमर फराड पागडाचा पाडा, Sarja disco Kishan fans club या नावाने ही गाडी पलते.
आणि जे सर्जा डिस्को फॅन क्लब आहे त्याचा ॲडमिन पण तुम्हीच आहेत मला वाटतं कुठे.
हा सर्व ग्रुप आहे, disco fan club, Sundar group Padlegaon, Sarja disco Kishan fans club.
दादा, आपला ना आता एक लेटेस्टमध्ये करार झाला आहे, त्याच्याविषयी काय चर्चा असणार?
तो लेटेस्टमध्ये असा करार झाला आहे का बरेचसे अड्डे ही गाडी पलत होती, आंबेगावचं सुंदर आणि सर्जा ही गाडी पलत होती. तर आता कसं सीझन संपत आलेला आहे आणि ॲक्च्युली त्यांचा ना आमचा चांगले संबंध आहेत. तर एक बाबाची ते जास्ती जरा रिस्पेक्ट करतात म्हणून त्यांनी मैत्री खातीर हा करार केलेला आहे. आणि हा करार काय पैशाविषयाने काय केलेला नाही, हा करार म्हणजे मैत्री खातीर झालेला आहे.
मी बघितलं ना या कराराच्या अगोदर म्हणजे खूप पैरे त्यांच्याशीच झाले मला तर वाटतं.
हा खूप पैरे म्हणजे असं आहे का तो बैलसुद्धा चांगला पळतोय आणि त्याला पण खूप पैरे आहेत आणि सर्जाला सुद्धा पैरे येतात. पण आमचा विषय असा होता का जर आपली दोन्ही बैल स्वतःची असेल तर गाडी आपली चांगली पळेल आणि दोन्ही बैलं चांगली पळतात
नक्कीच ना, दोन्ही बैल गुलालात आहेत.
आणि दोन्ही बैलं गुलाला आहेत म्हणजे असा विषयच नाही, कारण की दोन्ही बैलांचा असा विषय आहे का सर्जा कुठल्या बैलात घाला तरी पण तो ज्या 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 त्याची पळायची जी धमक आहे तीच तो दाखवणार आहे. आणि तो बैलसुद्धा असा आहे का त्यांना कुठल्या बैलात घाला जो त्याच्या पळण्याचा सूर आहे म्हणजे जो त्याचा पळण्याचा हे आहे तोच आहे त्या बैलाचा पण.
दादा, नक्की हा करार कुठल्या तारखेपर्यंत राहणार काय?
करार हा आता मोस्टली जोपर्यंत पाऊस पडत नाही, जोपर्यंत अड्डे चालू आहेत तोपर्यंत राहील. आणि बघू पुढच्या वर्षी पण जर योगायोग जुडला तर परत तुम्हाला ही गाडी पुढच्या वर्षी पण बघायला भेटेल, जेव्हा नवीन दिवाळीनंतर जेव्हा नवीन सीझन स्टार्ट होईल तेव्हा पण.
नक्कीच ना, या सीझनचा ना एक उगवता ताराच बोलता येईल आंबेगावचा सुंदर.
नाही, त्या बैलाचं असं वैशिष्ट्य आहे का बैल चांगला बोलतोय आणि बैलसुद्धा चांगला आहे तो आणि पळण्याची धमक पण खूप आहे त्याच्यात, म्हणून एक उगवता तारा म्हणजे त्यांनी मोस्टली सगळ्याच बैलांचे बिंजोड केलेला आहे तो पण या सीझनला पण, आणि बऱ्याच बिंजोडच्या बैलांना त्यांनी पराभवसुद्धा केलेला आहे.
तुमच्या नजरेत कधी आला पहिल्यांदा?
पहिल्यांदा नजरेत असा आला का तो बैल म्हणजे नजरेत सगळ्यांच्याच होता, पळत होता बैल तो. पण कसं असतं प्रत्येकाचं एक हे असतं. आता आमच्या नजरेत असं आला का बाबा तर धाग्यावरच असतो, त्यांची नजर फक्त बैलांवर असते. आणि भास्कर ड्रायव्हर आहेत शेलारपाडचे, त्यांचं कसं त्यांचे त्यांचे घरचे संबंध आहेत.
त्यांचे घरचे संबंधित असते.
तर एक दिवस असा योगायोग जुलवला त्यांनी की मला सुचवलं की मला बोलतं अशी अशी गाडी आहे, असा असा बैल जर सर्जात घातला तर गाडी अजून स्पीडला लावेल, कारण ड्रायव्हर आहे तो, तर त्याला पण थोडाफार अनुभव आहे त्या गोष्टीचा. त्याच्यामुळं मग हा योगायोग आम्ही घडवून आणला. मी बाबांशी बोललो, निखिल ही सगळी पोरं जी असतात त्यांच्याशी बोललो आणि मग हा योगायोग घडला आणि हा पैरा घडवून आला.
बाबा बोलले ना तर हा या शर्यती क्षेत्रातला एक हिराच बोलता येईल.
बाबांचा विषय असा आहे का बाबा हे शर्यती क्षेत्रातला हिराच आहे, कारण की या क्षेत्रात कसं असतं, प्रत्येकजण कोणी असं करतं, कोणी लपून बसतं, कोणी काय. बाबाचा असा खेळ नाही आहे. बाबाचा खेळ प्रत्येक अड्ड्यात जायचं तर बिनजोडच खेळायचं, असं लपून बसायचं नाही का काही असं लोकांसारखे असे डावपेच खेळायचे नाही. त्याचा खेळ आहे जो सरळ सरळ आहे. आता बोनिवलीला लेटेस्ट आमची शर्यत सर्जाची होती, सर्जा तिथे पराभूत झाला, पण पराभूत जरी झाला बैल तरी पण आम्हाला त्या गोष्टीचा खूप आनंद होता, कारण का का बिंजोडचे 7-7 गाडा मालक एक साईडने झालेले, कशासाठी तर एक या म्हाताऱ्या बैलाचा हरवायसाठी. तर माझं मत असं आहे, तुम्ही वैयक्तिक जर तुम्हाला प्रत्येकाला जर इच्छा असेल त्या बैलाशी खेळायची तर तुम्ही सुद्धा शर्ती खेळू शकता. का आम्ही का अशा रागाने कुठल्या शर्ती खेळत नाही, आम्ही सगळ्या मैत्रिणीच शर्यत खेळतो आणि मैत्रीपूर्णच खेळतो. तर तुम्ही एक बैलाला पाडासाठी तुम्ही सगळेजण एक होतात, एकजूट होऊन जर तुम्ही नियोजन करता ते चुकीचं आहे कुठेतरी. ज्याला ज्याला शर्यत खेळायची त्याने बिंदास खेळू शकता आणि बोलू शकता की बाबा आम्हाला तुमच्या शर्यत खेळायची का, आम्ही प्रत्येक अड्ड्यात पण आम्ही नाव देतो, तुम्ही फिरवा, जे काय व्हायचं ते होऊ दे, असं असतं. पण एक बैलाला हरवायसाठी तुम्ही असे आणि आमच्या तोंडावर आमच्याशी गोड बोलतात आणि मागे जाऊन आमच्याच बैलाच्या विरोधात तुम्ही हे करता, नियोजन करता, हे चुकीचं आहे कुठेतरी. आणि तुम्हाला जर वैयक्तिक शर्ती खेळायची असेल तर बिंदास खेळू शकता, असा काही विषय नाही.
सर्जा ना मी बघतो एक भरपूर वर्ष पळतोय, 12-13 कुठेच नाही. काय बोलाल
सर्जाचा विषय असा आहे का सर्जा बैल असा आहे का आता कित्येक वर्ष 15-16 वर्ष झाले बैल पळतोय आणि मला तर वाटतं मोस्टली सगळीच बैल त्याच्या गळ्यात पळाले असतील. तर असं काय ना कुणी असं म्हणजे फोन केला आम्ही समोरून का पैऱ्यासाठी तर आम्हाला कोणी नाही बोलत नाही बैलासाठी, म्हणजे का बैल नाही पुढच्या अड्ड्याला देतो का असं असं मोस्टली कोणी बोलत नाही. आणि बोलला तरी पण आम्हाला असं पण आश्वासन तरी देतो की मी पुढच्या अड्ड्याला तुम्हाला बैल का पैरा झालेला आहे म्हणून, ह्यो विषय. म्हणून सर्जाचा स्पीड आहे, सर्जाची पळण्याची धमक आहे, म्हणून लोक त्याला बैल देण्यासाठी हे करतात ना, पैरे करतात.
तुम्ही कधी पळताना बघितलेलं होता? हो
सर्जाला पळताना आम्ही आता मोस्टली 5-6 वर्ष झाली मी तर बघतोय, कारण मी आताच त्यांचे आता आमचं त्याचे घरचे संबंध आहेत, मी त्यांचा एक कॉलेज मित्र आहे, पण आज या शर्ती क्षेत्राच्या मुळे मी आज त्यांच्या घरचा एक सदस्य झालेला आहे. तर कसं आहे, या क्षेत्रात आल्यानंतर काही चांगले मित्र पण मिळाले आणि काही म्हणजे मोस्टली या क्षेत्रात आल्यानंतर जरा जे जे नव्हते ओळखत ते पण ओळखायला लागले.
नक्कीच ना. जशी माझी एक आठवण सांगू ना, मी पहिल्यांदा कधी बघितलं माहितीये का, जेव्हा देसाईच्या अड्ड्याला जुकाट तुटलेला तरी पण गाडी काढलेली सर्जानी वाटतं ती, तेव्हा बघितलेला मी.
ती पण गाडी अंतरात झाली
ती पण गाडी अशी झालेली का 26 जानेवारीला मोस्टली ती शर्यत होती वाटतं, 26 जानेवारीला शर्यत होती आणि त्यांना शर्यत खेळायची होती आमच्याशी.
26 जानेवारीला.
तर ते गाडी आता ती सुटली ना, जुकाट मोडला, पण जुकाड मोडला पण गाडीचा जो स्पीड होता आणि त्या वर्षी गाडी आमची फॉर्ममध्ये पळत होती. वजीर आणि सर्जा ही गाडी फॉर्ममध्ये पळत होती. त्यांनी बऱ्याच बिनजोड केलेल्या, मोस्टली सगळ्यांशीच बिनजोड केलेलो आम्ही त्या वर्षी. आणि जुकाड मोरून सुद्धा, कारण हा बैल असा शिस्तीचा आहे, त्याला तुम्ही असा पण सोडला ना, फाटीतने असा पण सोडला ना, तुम्ही या साईडने न्या, डावीतने न्या ना उजवीन सोडा, तरी तो बैल सरळच येणार आहे. हा बैल तेवढा शिस्तीचा आहे.
नक्कीच ना. आता तुम्ही जसं वजीरचं नाव काढलं ना, तर ही गाडी मागच्या सीझनला तरी वजीर आणि सर्जात पलाची हो.
हो बरोबर आहे, कारण मागच्या सीझनला पण आम्ही दोन तीन फेरे झाले, म्हणजे झाले 2-3 वेळेला आम्ही बैल पळवला, पण ते वजीर काही कारणास्तव तो बैल आजारी असतो, त्याच्यामुळे आम्ही त्या बैलाचं म्हणजे सध्या तरी काय ते पण अड्ड्याला आणत नाही आणि काय नियोजन त्याचं झालेलं नाही. पण मोस्टली त्या बैल त्यांच्यासाठी आम्ही कधी पण बैल द्यायला तयार आहे आणि त्यांनी कधी पण फोन केला तर आम्ही त्यांना बैल 100% देणार, कारण सर्जा आणि वजीरची गाडीसुद्धा खूप छान पळत होती.
नक्कीच दादा, मी देखील आशा करतो का सर्जा असंच बोलत राहू आणि आम्हाला पण मुलाखती अशाच भेटत राहू.
नाही, thank you. मी तुम्हाला thank you बोलतो की तुम्ही सर्जासाठी प्रत्येकजण येता आणि इंटरव्ह्यू घेता, हे खूप गौरवाची गोष्ट आहे आमच्यासाठी. कारण की बैल असा आहे आमचा, आता 15-16 वर्ष झाले, काही जण म्हातारा म्हातारा करतात, पण आज बैल एवढा पळतोय आमच्यासाठी हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुमच्यासाठी, तुम्ही लोक आमच्यासाठी इथपर्यंत येत आहे, तुमचंसुद्धा सगळ्यांचं धन्यवाद.
धन्यवाद.